11 नोव्हेंबर ते 11 मार्च, तोळ राशीचे आयुष्य उलथून टाकणारे 120 दिवस, कोणीही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. तूळ राशीच्या जीवनात 2026चं आगमन म्हणजेच जणू एक ब्रह्मांडीय स्फोट, शांतपणे साचलेल्या ऊर्जेचा अनपेक्षित विस्फोट. गेल्या काही वर्षात या राशीने जे काही सहन केलं, ज्या संघर्षातून गेली, ज्या गोष्टी गमावल्या आणि ज्या आशा मावळल्या, त्या सगळ्याचं उत्तर या 120 दिवसांत नियती देणार आहे. 11 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणारा काळ हा साधा कालखंड नाही. हा काळ म्हणजे ब्रह्मदेवानी आखलेला तूळ राशीचा पुनर्जन्म कार्यक्रम. ग्रहांच्या हालचाली इतक्या तीव्र आणि परिणामकारक असतील की अनेकजण या काळात स्वतःच्या आयुष्याकडे नवीन दृष्टीने पाहतील. काहीजण आपले जुने निर्णय रद्द करतील, काहीजण पूर्णपणे नव्या मार्गावर पाऊल ठेवतील. शनी आणि गुरु या दोन प्रचंड ग्रहांचा थेट परिणाम तूळ राशीवर पडणार आहे. या काळात कर्मफळांचा हिशाब होईल. जो मेहनतीने झगडला त्याला वरदान आणि जो दुर्लक्ष करत होता त्याला धडा. पण हाच काळ या राशीला सामर्थ्यवान नेतेपदाकडे नेईल. तुमच्यातील दडलेला आत्मविश्वास, निर्णयक्षमता आणि नेतृत्वाचा तेज पुन्हा जागा होईल. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, कला, व्यवसाय, नोकरी, राजकारण किंवा अध्यात्म, इथे तुम्ही एक वेगळी छाप सोडाल. 11 नोव्हेंबरपासून सुरू होणारे 120 दिवस म्हणजे तूळ राशीसाठी एक कर्मयुद्ध आहे, जिथे प्रत्येक प्रयत्नाला प्रतिसाद मिळेल, प्रत्येक निर्णय भविष्यातील पाया घालेल आणि प्रत्येक धक्का एका मोठ्या संधीचं रूप धारण करेल. 1. ग्रहस्थितीचा स्फोटक संगम, शनी बृहस्पतीचा मोठा खेळ. शनी पंचम भावात आणि बृहस्पती अष्टम भावात. हा संगम म्हणजे कर्म आणि परिणामांचा थेट संपर्क. शनी शिक्षेचा, संयमाचा आणि कर्मफळांचा स्वामी आहे, तर बृहस्पती ज्ञान, न्याय आणि विस्ताराचा. दोघांच्या या अवस्थेत तोळ राशीवर जीवनाचा न्यायनिवाडा होईल. ज्यांनी इतरांना अन्याय केला असेल त्यांनी त्याचे परिणाम पाहावे लागतील, पण जे नीतिमान आहेत त्यांना ब्रह्मदेव आपल्या हाती घेतील. या काळात अचानक आलेले निर्णय नियतीने ठरवलेले असतील, जसे की काहींना अचानक स्थलांतर, काहींना अनपेक्षित कामाचा भार, काहींना अपूर्ण नात्यांचा शेवट. हे सर्व तुमच्या आत्मविकासासाठी आवश्यक आहे. हा काळ तुमच्या आतल्या नेत्याला जागवणारा ठरेल. 2. आर्थिक जीवनातील जबरदस्त उलथापालथ. गेल्या काळात तूळ राशी व्यक्तींनी जेवढं संयम ठेवलं त्याचं फळ या काळात दिसू लागेल. नोव्हेंबरपासून आर्थिक परिस्थितीत अचानक वाढ होईल, पण ही वाढ स्थिर ठेवण्यासाठी निर्णयक्षमता अत्यावश्यक आहे. काहींना अचानक जुना व्यवहार यशस्वी होईल, काहींना वारशातून संपत्ती मिळेल, परंतु राहूचा परिणाम तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवायला शिकवेल. कर्जमुक्तीची संधी मिळेल, पण सोबत जबाबदारी वाढेल. व्यावसायिकांना विदेशी संधी किंवा मोठ्या ग्राहकांसोबत करार मिळू शकतो. तथापि नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान सट्टा, शेअर्स किंवा मोठ्या जोखमीच्या व्यवहारांपासून दूर राहणे हितावह ठरेल.
3. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात भावनिक विस्फोट. या काळात भावनांचा स्फोट होईल. नात्यात दडलेला तणाव पृष्ठभागावर येईल. काही तूळ राशी व्यक्तींना अचानक जुने प्रेम परत येईल, पण हे पुनर्मिलन कायम टिकेल का, हे फक्त सत्यतेवर अवलंबून असेल. एकाकी व्यक्तींना एखादी व्यक्ती भेटेल जी त्यांच्या जीवनाचा प्रवासच बदलून टाकेल. पण हा निर्णय तडकाफडकी घेऊ नका, कारण बृहस्पती अष्टम भावात असल्याने भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण जाईल. वैवाहिक व्यक्तींनी जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा. संवादच या काळात तुमचं नातं टिकवेल, अन्यथा गैरसमजांचा विस्फोट होऊ शकतो. 4. व्यावसायिक जीवनातील रेकॉर्ड ब्रेकिंग घडामोडी. करिअरमध्ये हा काळ ऐतिहासिक ठरणार आहे. नोव्हेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत तूळ राशी व्यक्तींना पदोन्नती, स्थलांतर, नव्या प्रोजेक्ट्स किंवा मोठ्या कराराची संधी मिळू शकते. शनी पंचम भावात असल्याने मेहनतीचं फळ विलंबाने पण निश्चित मिळेल. काहींना आपल्या क्षेत्रात अचानक प्रसिद्धी मिळेल. कलाकार, शिक्षक, राजकीय व्यक्ती आणि कायदा क्षेत्रातील लोकांना विशेष यश लाभेल. काही तूळ राशी व्यक्तींना जुने काम सोडून नवी दिशा घ्यावी लागेल. हाच बदल रेकॉर्ड ब्रेकिंग ठरेल, पण अहंकार, अस्थिरता आणि घाई टाळावी. 5. आरोग्याचा धक्का आणि पुनर्जन्मासारखा बदल. अष्टम भावातील बृहस्पती आरोग्य सुधारण्यासाठीचा झटका देतो. काहींना थकवा, निद्रानाश, रक्तदाब, पचनसंबंधी त्रास जाणवू शकतात, पण या त्रासातूनच जीवनशैलीत सुधारणा होईल. या काळात मानसिक शांती आणि ध्यान हे औषधासारखे काम करतील. आध्यात्मिक साधनेत गुंतलेल्यांना शरीराचे आणि मनाच्या ऊर्जेचा नव्याने अनुभव येईल. आरोग्य संकट तुम्हाला शिकवेल की शरीर हे आत्म्याचं मंदिर आहे, त्याचं रक्षण हीच खरी साधना आहे. 6. घरगुती आणि कौटुंबिक क्षेत्रात जबरदस्त हलचल. कुटुंबात काही निर्णय अनिवार्य होतील. वारसासंबंधी प्रश्न, संपत्तीचे वाटप किंवा जुन्या तणावांचे निराकरण यासाठी एक बैठक घडू शकते. काही तूळ राशी व्यक्तींना घर बदलायचा किंवा नवीन घर घेण्याचा योग आहे. या काळात पालक, वडीलधारी मंडळी किंवा मोठ्या भावंडांसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण तूळ राशीच्या संतुलित वृत्तीमुळे तुम्ही त्या परिस्थितीला बुद्धिमत्तेने हाताळाल. कुटुंबात तुम्ही शांतीचा केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाल. 7. आध्यात्मिक जागृती आणि नियतीचे गूढ संकेत. या काळात तुम्हाला स्वप्नांमधून, ध्यानातून किंवा अचानक भेटलेल्या अनोळखी व्यक्तींमधून संकेत मिळतील. हे संकेत तुम्हाला तुमच्या जीवनातील उद्देश दाखवतील. काही तूळ राशी व्यक्तींना अचानक एखाद्या गुरुचे सान्निध्य मिळेल. तुमचे मन गूढ, रहस्यमय आणि आत्मशोधाकडे वळेल. हा काळ अंधारातून प्रकाशाकडे नेणारा आहे. तुम्ही जे हरवलेलं वाटतं ते पुन्हा सापडेल, पण ते तुमच्या आतमध्येच आहे, बाहेर नाही. 8. मित्र, सहकारी आणि समाजातील नवे समीकरण. नोव्हेंबर ते मार्च दरम्यान तुमच्या मित्रमंडळात मोठं शुद्धीकरण होईल. काही जुने मित्र दूर जातील, काही नवे खरे साथीदार बनतील. कार्यक्षेत्रात तुमचे नेतृत्व वाढेल, पण त्यासोबत काही लोक असूया आणि मत्सरही दाखवतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की सर्वांना खुश ठेवणं शक्य नाही. जो खरा आहे तो या वादळातही तुमच्यासोबत राहील, बाकी लोक आपोआप दूर जातील.
9. परदेश योग आणि नवी जीवनाची सुरुवात. परदेशी प्रवास, स्थलांतर किंवा नवी जागा यांचे संकेत अत्यंत स्पष्ट आहेत. नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान व्हिसा, परदेशी शिक्षण किंवा व्यवसाय संधी उघडतील. हा प्रवास फक्त देशाच्या सीमा ओलांडणारा नाही, तर मनाच्या सीमाही मोडणारा असेल. तुम्ही नवी भाषा, नवी संस्कृती, नवे विचार आत्मसात कराल. हा प्रवास तुम्हाला स्वतःला पुन्हा शोधण्याची संधी देईल. 10. नियतीचा विस्फोट आणि पुनर्निर्माण. या काळात नियती तुम्हाला काहीतरी तोडायला भाग पाडेल. नातं, काम, घर, विचारपद्धती किंवा स्वप्न, पण त्या तुटण्यामागे एक दिव्य उद्देश दडलेला असेल. ज्याला तुम्ही शेवट समजाल, तोच सुरुवातीचा बिंदू ठरेल. तूळ राशी फिनिक्ससारखी राखेतून उठेल. ज्या गोष्टी हरवल्या आहेत त्यांचा शोक थोडक्यातच करा, कारण त्यांच्या जागी अधिक मोठं, स्थिर आणि भाग्यवान काहीतरी येणार आहे. हा विस्फोट म्हणजे विनाश नाही, तोच पुनर्जन्म आहे. तूळ राशींसाठी हा काळ म्हणजे नाशातून नव्या सृष्टीचा जन्म. 11 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणारे 120 दिवस हे तुमच्या जीवनातले सर्वात निर्णायक दिवस असतील. तुम्हाला तुटावं लागेल, हरवावं लागेल आणि मगच तुम्ही स्वतःला नव्याने घडवू शकाल. या काळात नियती तुम्हाला एखाद्या वादळातून नेईल, पण त्या वादळाच्या शेवटी उभा राहणारा तुम्ही हा आधीच्या तुमच्यापेक्षा अनेक पटीने मजबूत असेल. या काळात ब्रह्मदेवांचा एक गूढ संदेश आहे, तुमचे भाग्य नष्ट होत नाही, ते फक्त नव्या रूपात पुन्हा घडवलं जातं. म्हणून या विस्फोटाला घाबरू नका. तो तुमचा शत्रू नाही, तोच तुमच्या पुढच्या उंच झेपेचा मार्ग तयार करतो. जो संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वास ठेवेल, तो या काळातून सुवर्ण काळात प्रवेश करेल. 2026चं वर्ष तूळ राशींसाठी फक्त एक नवीन अध्याय नाही, तर एक पूर्ण नवीन ग्रंथ आहे, ज्यात पहिले 120 दिवसांत लिहिली जाणारी कथा तुमच्या पुढील दशकाचे भविष्य ठरवेल. त्या स्फोटानंतर जेव्हा धूळ खाली बसेल, तेव्हा तुम्ही नव्या ओळखीने उभे राहाल, अशा व्यक्ती म्हणून जी स्वतःच्या नियतीवर पुन्हा अधिकार मिळवते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.